Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
ते परसोडी नाला मंजूर, शेतकऱ्यांकडून पालकमंत्री संजय राठोड यांचे आभार. कळंब तालुक्यातील दहेगाव ते परसोडी मागील पावसात नाला फुटल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यावेळेस नाला सरलीकरण करिता पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांना व जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले व काही प्रसार माध्यमातून पाठपुरावा करण्यात आले. याची दखल घेत पालकमंत्री यांच्या निधीतून नाला सरळीकरणाचे काम मंजूर करण्यात आले. 4 ते 5 वर्षापासून शेतकऱ्याचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत होते. शेतकऱ्यांनी अनेकदा जिल्हाधिकारी, तहसीलदार, SDO यांना निवेदन देण्यात आले होते. त्यांनी कुठलीही दक्षता न घेता ते काम तसेच राहिले होते. शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत होते. ही बाब लक्षात घेताच गावातील उपसरपंच प्रवीण बोटरे, परसोडी ग्राम सोसायटीचे अध्यक्ष भीमराव सोनाळे यांनी ही बाब लक्षात घेता शिवसेना तालुका अध्यक्ष शिंदे गट अभिभाऊ पांडे, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर भाऊ लिंगणवार यांनी स्वतः लक्ष देऊन पालकमंत्र्यांकडे प्रस्ताव टाकला आणि पालकमंत्र्यांनी त्यांच्यात स्वतः लक्ष घालून अखेर 3 किलोमीटर खोलीकरण मंजुरात करून दिला. जलसंधारण विभागाने पाहणी केली, एस्टिमेटनुसार 50 लाख रुपये मंजुरी दिली आणि एप्रिल महिन्यापर्यंत काम चालू करू असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.